अन्याय बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध न्याय देणारा एकच संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे सत्यांशी सदोतीस अठ्याहत्तर शून सर्वांचा आवाज मराठी आमदार गोपीचंदी पडळकर साहेबांनी पडोकर साहेब भगवान बाबांच्या नावानं मामाच्या नावानं मराठवाडा ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या क्रांतिकारकाच्या भूमीमध्ये बीड जिल्हा क्रांतिकारी आहे संत भगवान बाबाच्या पावन स्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे कवी मुकुंदराज यांचा सहवास या भागाला लागला आहे निजामांच्या विरोधामध्ये बंड करणारे निजामांना भूई थोडी करणारे नवसाजी नाईक आणि धर्माजी प्रताप्रणाव हे पण याच मातीत जन्मालेले आहेत आणि ज्यांच्याकडे बघून ज्यांचा आदर्श घेऊन व्यासपीठावरती भुजबळ साहेब सोडून जे बाकीचे तरुण मंडळी आहेत हे जे सत्तेच चा पाणी चाकताय ज्यांचा आदर्श घेतला ज्यांचं नाव घेतलं तर बारा हत्तीचं बळ येत आहे असे ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेब आज आमच्या अधिकारावरती गदा येते आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिंमत होत नव्हती अशा काळामध्ये ज्या सिहिमानं तळखाळी फोडली ते छगनराव भुजबळ साहेब या हॉस्पिटलवरती आहेत राज्याचे माजी मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे माननीय धनंजयराव मुंडे साहेब हॉस्पिटलवरती आहेत माननीय प्रकाश लक्ष्मणराव हके साहेब बाकीचे सगळे मंडळी मी आता वेळ जास्त घेत नाही मित्रांनो मी पश्चिम महाराष्ट्रातून आलोय एकोणीसशे इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतीसिंह नाना पाटील सातारा ना लोकसभेमध्ये हरले परंतु एकोणीसशे सदुसष्ट ला याच भूमीनं त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं होतं याचा सर्वस्वी अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे मित्रांनो मि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात इथे केलगार सभा मागे झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते भटका विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी तीनशे सेहेचाळीस जाती एक आज आपण सगळ्यांनी एक दिनानं एक मनानं भुजबळ साहेबांच्या पाठीमाग राहण्याची नितांत आवश्यकता आहे मान्य का तुम्हाला कुणा कुणाला मान्य आहे हात वर करा सगळे मिडियावाले मित्रांना माझी विनंती आहे ते आमच्या आमच्यामध्ये भांडण राहू पाहताय जरा हात थोडा वेळ वर झाला ते आमच्या आमच्यामध्ये भांडण राहू पाहतायत तीनशे से सेहेचाळीस जातीचा एकटाच नेता कसा अरे बाबा आमच्या सगळ्यांचं थर्मय आमचा नेता एकच आहे माननीय छळान मुलीला कुणाची काय अडचण आहे का मित्रांनो माधव हा फॉर्म्युला आपण मागं बघितला होता राजकारणामध्ये रा माधव म्हणजे कृष्ण आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय बाण त्यांच्या हातामध्ये आहे बाण त्यांच्या हातामध्ये आहे आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत त्यांना माहीत हो आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच तर आपलं गणित जुळू शकतं आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बापत तिकड बसलाय तो तिकडे विरोध करायला लावतोय हे कळत नाही का रे धनगरांना धनगर काय एवढे काय तुम्हाला काय एवढे वाटत का रे घोडे लावण्याच्या तयारीत धनगरे आता तुम्ही त्या नागाला नका खणगरांना तो भूमिका घावं लागणार आहे खणगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे खणगरांच्या आहे लढाई लडू रस्त्यावरची लडू न्यायालयातली लडू सरकारबरोबरची लडू लढू खणगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे परंतु तीनशे से सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल मी म्हणतो की योग्य आहे का अयोग्य आहे आवाज येऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल अख्या फटक्या समातीनं वंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे कसं उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसीने धनगरांनी शिकलं पाहिजे धनगरांनी तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्थापितांच्या छातारावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकद तुमच्या मध्ये आहे माझा मॉरी समाज एक झूट आहे जोडणार आहे माळी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राव करावा लागणार आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रावसी आणि वडार हे समाज आपल्या बरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला समाज आपला मोठा आहे शेती आरक्षणाची मागणी आहे हा आम्ही आमच्यात काही करू आमचा पाठीमा या सगळ्या विषयाला परंतु ची चळवळ खिरखिरी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानावाला काय देतो अरे त्याच्या गावामध्ये दे अहिल्या देवीचा पुतळा लावायला या अवलानीला विरोध केला तो झेला लावायला द्यायचा आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय थाकेसला गाडीवर दगड टाकणारा गेवराजला म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे काय आम्ही ओडिस आण म्हणजे ओबीसीचं सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माळी समाजाला एकटं पाडायचं आणि वंजाऱ्याला शिव्या द्यायच्या हा तुमचा एक, एक कलमी कार्यक्रम चालला आहे समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे कसं काय तुम्ही देऊ शकता समाजाला समाजा शिव्या एका द्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं नाही घेणार का अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथराव मुंडे साहेब आज हयात नाहीत दोघेही आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा एक राजविडा नेता आपल्याला लागला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबांपेक्षा कमी लेखना असेल या स्पीठावर बसले आणि कळवा फिरवायला लागलेला आपण बघत राहायचो बोलायला लागले तर ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळाले मित्रांनो आणि म्हणून आपल्यात काही गडबड करायची नाही आपल्या फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं संयोजकांनी हो गोपीचंद सतरंजी उभास मी मांडी घालून खाली बसणार कारण हो बी हक्क आहे ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे आपण सगळे नेते होऊ शकत नाही आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे तुम्हाला मान्य आहे का मान्य आहे का सगळ्यांना हात वर करून जोरात सांगा भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळे जर आहोत अरे सरसकतचं प्रकरण आलं सरसकटचं प्रकरण आलं आमच्या मामी मामीला द्या मामाच्या मामीला द्या मामीच्या काकाला द्या काकाच्या पुतण्याला द्या अरे काही सरसकट प्रकरण गेल्या वर्षी आलं तसं एवढं भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे एक झालो आणि प्रकरण जागच्या जागी थांबलं थांबलं की नाही थांबलं आता था सगळे आम्ही हे आहे आम्ही तुम्ही कसं काय रे तुम्हाला कमीपणा वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला गरीब मरादा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते ना भुजबळ साहेब आहे ना गोपीचंद पराट आहे ना धनंजय मुंडे साहेब आहेत गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही जे तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो करतो की नाही वेगळं आरक्षण आहे जर तुम्ही ओबीसी विरोध करतोय ओबीसी विरोध करतोय मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे ओबीसी सगळा समाज गरीब मराठा समाजाला मागासल्या मराठा समाजाला जे वेगळं एसईबीसीचं आरक्षण दिलाय त्याचं आम्ही काल ही समर्थन करत होतो आज ही समर्थन करतोय आणि उद्याही समर्थन करणार आहे आम्ही गरीब मराठा समाजाच्या विरोधात नाही पण गरीब मराठा समाजाचं भांडवल करून जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आमच्या सुताराचं कुंभाराचं लोहाराचं भिसाळ्याचं गावगाड्यातल्या राहणाऱ्या छोट्या छोट्या समाजाचं सरपंच पद हिसकाऊ पाहतोय याला आमचा विरोध आहे म्हणजे सुताराचा पोरगा सरपंच झाल्यावर आम्ही कसं पुढं बसणार मी चंद्रकांत खरं तर अभिनंदन करेन त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं राजकारण सुरू आहे त्यांना गरीब समाजाची लोक सरपंच पदावरती बसलेली आवडत नाही त्या खुर्चीच्या पुढं बसायला लाज वाटते आणि म्हणून हे आरक्षणाचा हा घाट त्यांनी घातलेला आहे पण हा सगळा समस्त ओबीसी समाज तुमचा हा घाट घालून पाडणार आहे ओबीसीच्या चळवळीमध्ये येताना अरे समोर लांडग्याचा कळप अंगावर यायला लागलाय लांडग्याचा कळप तो तुमच्यावरती अटॅक करायला लागलाय आणि आपण म्हणतोय नाही नाही आम्ही सर्व समावेशक आहे आम्ही नुसतं ओबीसी नाही आम्ही सर्व समावेशक आहे ना तुमचा आता गळा घोटणार आहे आणि आपण म्हणायचं की आम्ही सर्व समावेशक आहे अरे आपल्या हातात आहे ते फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी ओबीसी आहे अरे तुम्ही जरी नाही सांगितलं तर ते म्हणतातच ना आणि म्हणून मला धनगर सांगायला मला कधी कमीपणा वाटत नाही लाज वाटत नाही मला अभिमान वाटतो मी धनगर आहे पण ओबीसी आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला आल्या आल्या चार दिवसापूर्वी तुम्ही हिंदू सभेला लावता आज तर तुम्ही ओबीसी सभेला आलाय चार दिवसापूर्वी बीड मध्ये आलो होतो गंदो से आगे छाती नाही होती गंदो से आगे छाती नाही होती धर्म से बडकर छाती नाही होती आणि म्हणून सर्व आलो होतो धर्माचा विषय होता आणि आज आलोय माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याच संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आलो आहे आणि पुढे नेहमी येणार आहे मित्रांनो नेहमी येणार आहे नेहमी येणार आहे तुम्ही सगळे गावातले एक व्हा सगळे एक व्हा गावातले वाद सगळे संपून टाका किंवा असाय आहे हि आम काय तो आहे का हे राजकारण ते राजकारण आणि आपल्या आपल्यामध्ये जर भांडत ना माती होऊन जाल होऊन जाल अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं शिका संघटित व्हा संघर्ष करा आपला नुसता संघर्ष चालू आहे संघटित कोण होणार आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया आणि जी तुम्ही चिंता करू नका रे भुजबळ साहेब लढतायत मिळाले नाही आणि पुढे मिळणार नाही याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल तुम्ही विश्वास ठेवा याची चिंता करू नका आणि अगोदर दाखले काढलेत रे सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी माग कुल येते नाही तर पुढे कुल येते ओव्हर रायटिंग माग कू चला द्या धाकला पुढं कु द्या ढाकला साहेब मला विनंती अशी करायची आहे जो प्रांस खोटा ढाकला देईल जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी देईल त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे पन्नास हजार घेतलेला दाखला देते पण आज झाले त्यांना काय वाटतं आम्ही लई धाकले दिले मागं झाकले यांनी काढले परेच पुण्यामध्ये मला वाटतंय सोळा का सतरा नगरसेवक या लागल्यावरती आहेत नाशिकमध्ये तशी परत येत सगळीकडे आणि म्हणून याच्यावरती कुठंतरी एकदा निर्णय आला पाहिजे भुजबळ साहेब ही सगळे लोक आपल्या बरोबर आहेत आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख कशाला म्हणते एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आमची संख्यामध्ये पाच कोटी आहे अरे मराठवाड्यामधले जिल्हे विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावर झाले मराठवाड्यातला यवतमाळ असेल वाशिम असेल बुलढाणा असेल तिकड गोंदी गोंदिया असेल वर्धा असेल चंद्रपूर असेल गडचिरोली असेल आणि नागपूर असेल इकडे तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय कोकणाचा मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा ढाकरा नको मुंबई मध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडे पालघर आणि ठाणे येतो तो आदिवासी बहुल जिल्हा आहे ठाणेच्या मध्ये नंदुरबार आदिवासी बहुल आहे तिथं राहिला नाशिक धुळे जळगाव आणि तुमचे इथले जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी हिंगोली नांदेड धाराशिव लातूर पलीकडं राहिला सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे आणि अहिल्यानगर जिल्हा किती झाले मोजा तिकडचे तीन इकडचे आहेत आठ तीन अकरा अहिल्यानगर बारा बारा पाच सतरा सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असते का रे कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे कुठलं कॅल्क्युलेटर आहे एवढी लोकसंख्या तर ह्या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का जिहार जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल सुताराला तुम्हाला हातीमध्ये माझं एकच घर आहे अरे तुझं गावात एक आहे पण विधानसभा मतदारसंघात हजार घर आहेत की हजार गुरु पाच कर की लोहार म्हणतो माझं गावात एकच घर आहे लपतोय अरे गावाचा विचार करू नको विधानसभा मतदारसंघाचा विचार कर तेव्हा तुझी पाच हजार सात हजार लोकसंख्या होत्या आणि या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे पाच हजाराच्या आत निवडून आले एकटा लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो एवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही म्हणताय जाऊ द्या ते भुजबळ साहेबांचं काम आहे अरे भुजबळ साहेबांचा अठ्याहत्तरावा वाढ वाढदिवस झाला परवा सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळे उभा राहावा भुजबळ साहेब हे शंभर वर्ष शंभरावा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत तो मुंडे साहब जातील, भुजबल साहब जाते तो निवे स्टेटमेंट ऐसा माला मना चाह हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है वरना यू तो मुर्गो के सर पर भी ताज होता है भुजबळ साहेब आणि मुंडे साहेब कुठं आले तुम्ही पांडाल तुम्ही पडाल तशा तसं मिळेल तुम्ही आहो म्हणला आम्ही काहो म्हणू तुम्ही समजा दादागिरी करताय मोठी माणसं आहे तुम्ही दोन दिले किमान एक तरी आमचं पूर्व दिल ना आणि द्यावं लागेल नाही दोन दिल म्हणताय एक दिली तर दोन दिल म्हणताय नीट ऐका हे वरती राज्य चालतं दादागिरीवरती हे राज्य चालत नाही आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे भुजबळ साहेब आपले सरकारमध्ये आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांचं बोलणं होत आहे चिंता करू नका ओबीसी वरती कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी भुजबळ साहेब घेतील आणि आपण सगळे सैन्य म्हणून भुजबळ साहेबांच्या पाठीमागात ताकदी नऊ व्हाव मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं ही चाचन्याय जनतेला झाली पाहिजे ते आता स्वप्न मित्रांनो यावर्षी पूर्ण होत आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या अख्खाला कुणीही कितीही दादागिरी केली कितीही अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर धक्का लागू शकत नाही आणि याचं सगळं श्रेय मान्य भुजबळ साहेबांच्याकडे जातं एवढंच या निमित्तानं बोलतो माझ्यानंतर बोलणारे ने, नेते मंडळी आहेत धन्यवाद जय हिंद जय